नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या बातमी डॉट इन या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, आता बाल पुस्तक महोत्सवाचं उद्घाटन गणेश कला क्रीडा मंडळामध्ये होत आहे. या उद्घाटन समारंभाला आता आपण आलेलो आहोत. आजपासनं म्हणजे बावीस, तेवीस, चोवीस आणि पंचवीस पर्यंत हे उद्घाटन, हे जे प्रदर्शन आहे हे सगळ्यांसाठी खुलं राहणार आहे. त्यामुळं सर्व बालचमूंनी ह्या उद्घाटनाचा, या प्रदर्शनाचा लाभ घ्यावा. यासाठी सगळ्यांनी या ठिकाणी यावं आणि या प्रदर्शनाचा लाभ घ्यावा.
नमस्कार, मी संजय चाकणे, राष्ट्रीय पुस्तक न्यास, पुणे महानगरपालिका, पुणे पुस्तक महोत्सव आणि संवाद पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने इथे आज बालपुस्तक जत्रा चार दिवसाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. बावीस ते पंचवीस मेच्या दरम्यान साधारण दहा ते वीस हजार लोक याला भेट देतील अशी अपेक्षा आहे. सत्तर स्टॉल आहेत, वेगवेगळे खेळ आहेत, आपले अंगण आहे, पारंपरिक खेळ आहेत, त्यामुळे मुलांसाठी अतिशय उत्सुकतेचा सगळा भाग असणार आहे. खूप खेळ आहेत, खूप मजा, खूप धमाल मस्ती अशी करता येणार आहे मुलांना. पुस्तकं वाचता येणार आहेत, पुस्तकं विकत घेत घेता येणार आहेत. खाद्य जत्रा आहे. आपल्या म्हणजे आमच्या लहानपणी जे ज्या वस्तू खायला मिळायच्या शाळेच्या बाहेर त्या वस्तू इथे ठेवलेल्या आहेत. बुड्डी के बालपासून तर अगदी लिमलेटच्या गोळ्यांपर्यंत असं सगळं आहे. प्रत्येक मुलाला इथे किमान एक, दोन किंवा तीन पुस्तकं मोफत आयोजकांतर्फे अर्थात राजेश पांडेंतर्फे दिली जाणार आहेत. आपण या पुस्तक महोत्सवाला, बालपुस्तक जत्रेला जरूर भेट द्यावी अशी विनंती करतो. धन्यवाद.
नमस्कार, मी सुनील महाजन, संवाद पुणेचा अध्यक्ष. गेली तीस चाळीस वर्ष संवाद पुणे ही सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक उपक्रमात सहभागी होत असते. गेली अनेक वर्ष मुलांच्या क्षेत्रामध्ये आम्ही काम करत आहोत. यावर्षी माझ्या मनात असं आलं की मुलांच्या सुट्टीमध्ये कुठलंच काही काम मिळत नाही, मुलांना काहीच का खेळायला मिळत नाही ग्राउंडवर, मुलांना पुस्तकं मिळत नाही. मोठ्यांच्या प्रदर्शनामध्ये मुलांचं साहित्य खूप कमी प्रमाणामध्ये असतं आणि ती संकल्पना मी राजेश पांडे आणि पुणे महानगरपालिकेकडे मांडली आणि त्याला आज हे मूर्त स्वरूप येत आहे. आज या प्रदर्शनामध्ये साधारणतः सत्तर स्टॉल हे फक्त मुलांच्या पुस्तकांचे, मराठी, हिंदी, इंग्रजी असे फक्त सत्तर स्टॉल आहेत आणि महाराष्ट्रामध्ये हा पहिला उपक्रम आहे असं मला वाटतं, कारण गेली तीस चाळीस वर्ष मी या क्षेत्रामध्ये काम करतो. मुलांसाठी असं एकत्र झालेलं मी कधीच पाहिलं नाही. छानपैकी खाऊची गल्ली आहे, आपले पारंपरिक खेळ आहेत, वेगवेगळ्या मुलांना जाताना मोफत पुस्तक मिळणार आहे, छानपैकी खाऊ सर्वांना मिळणार आहे. त्यामुळं सर्व पुणेकरांनी आणि मुलांनी याला भेट द्यावी.
आजपासून पुणे बाल पुस्तक जत्रा सुरू होते आहे.
आता संध्याकाळी उद्घाटन आहे, पण आज सकाळपासून पुणेकरांनी भरपूर या ठिकाणी प्रतिसाद दिलेला आहे. लहान मुलांसाठी सर्व काही आहे इथे. लहान मुलांसाठी पुस्तकं आहेत, लहान मुलांसाठी गोष्टी ऐकण्याचा कार्यक्रम आहे, लहान मुलांसाठी पारंपरिक खेळ आहेत, लहान मुलांसाठी या ठिकाणी खाऊ आहे, खाऊ गल्ली आहेत. आणि त्यामुळे एका अर्थाने जसं आपल्याकडे एखाद्या जत्रा असते तशी लहान मुलांची जत्रा आहे. आजपासून पंचवीस तारखेला संध्याकाळपर्यंत आहे. पंचवीसला संध्याकाळी जाणता राजाचा एक खूप मोठा शंभर कलाकारांचा प्रयोग आहे. मी पुण्यातल्या सर्व पालकांना विनंती करतो की सुट्टीमध्ये मुलांचा एक सगळ्यात चांगला काळ या ठिकाणी जाईल. मुलांसाठी पुस्तकं घ्या, मुलांना मध्ये वाचनाची गोडी वाढवा. जर मुलं इथे आली तर शंभर टक्के मुलं मध्ये गोडी निर्माण होईल आणि वाचन संस्कृती बळकट होईल असा मला विश्वास वाटतो. धन्यवाद.
त्या ठिकाणी गुड्डी के बाल म्हणून आपण जे लहानपणी एक चांगला फूड जे आहे साखरेचा आपण खात होतो, तो या ठिकाणी आपल्याला मुलांना आस्वाद घेता येणार आहे.
दादा एक मिनिट. माहिती, मनोरंजन आणि उत्सुकता आनंद देणारी ही पा बालपुस्तक जत्रा आपण सगळे इथं एकत्र जमलेलो आहोत.
पुणे पुस्तक महोत्सवाला ज्या प्रकारचा प्रतिसाद पुणेकरांनी दिला, अनेक विश्वविक्रम झाले, कोट्यावधीची उलाढाल झाली आणि पुण्याच्या आणि महाराष्ट्राच्या प्रकाशक जगताला, साहित्य जगताला एक वेगळी ऊर्जा मिळाली. आणि त्यामुळे अशा प्रकारचे उपक्रम झाले पाहिजे आणि त्यामुळे पुढचा उपक्रम डिसेंबरमध्ये आपला आहेच. पण आम्ही सगळ्यांनी हा विचार केला राष्ट्रीय पुस्तक न्यासाचं जे वर्ल्ड बुक फेअर होतं दिल्लीमध्ये, त्या ठिकाणी आम्ही सुनील महाजन सर आम्ही सगळे गेलो होतो आणि लहान मुलांचं पुस्तकाविषयीचं प्रेम हे आम्ही त्या ठिकाणी अनुभवलं. आणि मग सुनील महाजन म्हटले की राजेशजी, आपल्याला पुण्यात असा काहीतरी एक कार्यक्रम केला पाहिजे. पुस्तक जत्रा, बाल पुस्तक, मुलांची जत्रा, जत्रा खूप असतात आणि या जत्रेमध्ये खरंच सगळं काही आहे. या जत्रेमध्ये खेळ आहेत, या जत्रेमध्ये खाऊगल्ली आहे, या जत्रेमध्ये अनेक गेम्स आहेत आणि जवळजवळ सत्तर पंच्याहत्तर स्टॉल आहेत.
यानंतर माननीय माननीय मंत्री नामदार माधुरीताई मिसाळ यांचा सत्कार माननीय कृष्णकुमार गोयल सरांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. यानंतर माननीय मिलिंदजी मराठे राष्ट्रीय पुस्तक न्यास यांचा सत्कार माननीय सुनील महाजन यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. ज्येष्ठ बालसाहित्यकार राजीवजी तांबे यांचा सत्कार उदय सामंत साहेबांनी करावा अशी त्यांना विनंती करतो. बल्लाळ साहेबांनी या सगळ्या कार्यक्रमासाठी खूप मोठी मदत केली. माननीय सुनील बल्लाळ सरांचा सत्कार माननीय उदय सामंत साहेबांनी करावा अशी त्यांना विनंती करतो. तसेच माननीय राजेश कामठे साहेबांना विनंती, आपण कृपया.
शहर हे असं म्हणतात की वाचन संस्कृती आणि खाद्य संस्कृती ते दोन्ही पण बघायला मिळालं. तिथून वाचनाचं बघितलं, इथे लगेच तुम्ही खाद्य संस्कृतीचं लावलेलं आहे. आणि मला कौतुक अशासाठी वाटलं की जे सगळे आपले जुने पारंपरिक खेळ आहे, आज त्या सगळ्या खेळांना इथे उजाळा मिळाला. दादा, आम्ही वाड्यामधनं राहिलेले आहेत, बरेच जण इथे आम्हाला माहिती आहे. मिळायला लागले लाकडाचं. आम्ही तर फरशाच्या टपऱ्यात हे ठेवायचो फरशा आणि खेळायचो. त्यामुळे असे सगळे खेळ किंवा चिंचोके घ्यायचे किंवा काचेचे तुकडे, म्हणजे बांगड्यांच्या आळीत जाऊन काचेचे तुकडे आणायचे आणि त्याचा पण आम्हाला खेळ, काही पैसे लागायचे नाही. पण त्या खेळामध्ये आज कळते की मी मगाशी पुस्तक वाचत होते, ते माहित नव्हतं की त्या खेळामुळे काय कॉन्सन्ट्रेशन वाढतं, काय फिजिकल त्याचा फायदा होतो, हे मला त्या पुस्तकामुळे कळलं. पण आम्ही ते खेळायचोच. सेम पद्धत वाचनची. आम्हाला खूप वाचनाची आवड आमच्या आई वडिलांनी लावली. म्हणजे जरी आई माझी माहिती नाही तिला, तिचं शिक्षण फार कमी होतं, पण तिला इतका वाचनाचा नाद होता की लायब्ररीत एक कादंबरी आणि एक मासिक ती घेऊन यायची आणि अख्खं वाचून दुसऱ्या दिवशी बदलायची.
खरं म्हणजे आत्ता बोलण्याचा काही विषय नाहीये.
दोनच गोष्टी सांगतो. एक म्हणजे येणाऱ्या काळामध्ये पुण्याच्या पुस्तक महोत्सवाच्या यशस्वीततेनंतर यावर्षी महाराष्ट्रामध्ये नागपूर आणि मुंबई या दोन ठिकाणी पुस्तक महोत्सव आम्ही भरवणार आहोत.
ए मित्रा, ऐ
नागपूरच्या तारखाही डिक्लेअर झाल्या, मुंबईच्या तारखा इलेक्शनच्या वरती थोडा अवलंबून आहे, त्यानंतर त्याही डिक्लेअर होतील. त्यामुळे अजून दोन पुस्तक महोत्सव महाराष्ट्रामध्ये होतील. आणखीन एका गोष्टीचा उल्लेख करतो म्हणजे येणाऱ्या काळामध्ये नेटवर्किंग ऑफ लायब्ररीज आणि इनिशिएशन ऑफ कम्युनिटी लायब्ररीज याचा एक कार्यक्रम राष्ट्रीय पुस्तक न्यास इनिशिएट करणार आहे. शिक्षण मंत्रालयाकडनं आम्हाला त्याची परमिशन मिळालेली आहे आणि त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये संपूर्ण महाराष्ट्रभर नव्हे तर देशभरामध्ये कम्युनिटी लायब्ररीचं एक जाळं उत्पन्न करावं आणि त्यातनं वाचन संस्कृती वाढवावी असा एक प्रयत्न राष्ट्रीय पुस्तक न्यासातर्फे होणार आहे.
राजेशजींनी अगोदरच दम दिलेला आहे की दोन ते तीन मिनिटात आटपायचं आहे, त्याच्यामुळे जास्त वेळ मी काही घेणार नाही. पण राजेशजी, मी मित्र पक्षाचा आहे, पण पांडेसाहेब, मी तुमचं मनापासून एवढ्यासाठीच कौतुक करतो की तुमच्या कन्येनं लिहिलेलं पुस्तक मी आता वाचलं. संपूर्ण मला वाचता आलं नाही, पण काही त्याच्यातल्या गोष्टी मी वाचल्या. आणि वाचन संस्कृती काय असते, तुम्ही पुस्तक महोत्सव केला त्याचं फलित काय आहे, तर मला असं वाटतं की तुमच्या कन्येनं लिहिलेलं ते पुस्तक आहे हे त्याचं फलित आहे.
पुस्तकांची अशा प्रकारचा एक अभिनव उपक्रम करण्याचं डोक्यात आलंय असं पंधरा दिवसापूर्वी राजेश जेव्हा म्हणाला, तर माझ्या गुरुने मला शिकवलंय की सुरुवात हो नाही करायची, पण ती हो म्हणत असताना, करा म्हणत असताना मला भीती अशी वाटत होती की सुट्टी सुरू झालेली आहे, मुलं आपापल्या नातेवाईकांच्या गावी वेगवेगळ्या ठिकाणी गेली आहेत, त्याला प्रतिसाद कसा मिळायचा. तेवढ्या दोन दिवसापूर्वी आमच्या दोघांची पावसावर चर्चा सुरू झाली आणि आता काय होणार. पण आज प्रत्यक्ष ज्या प्रकारचा सुट्टी असूनही, पाऊस असूनही ज्या प्रकारचा प्रतिसाद आहे तो खरंच आश्चर्यचकित करणार आहे. मला फक्त दोन मिनिटांमध्ये दोन दिवसापूर्वी वसंत व्याख्यानमालेमध्ये भारतीय ज्ञान परंपरा या विषयावर भाषण करताना मी खूप वाचलं आणि असं लक्षात आलं की थक्क करणारा आपला इतिहास आहे जो नीट मांडला गेला नाही आणि त्यामुळे आमच्या मनामध्ये न्यूनगंड निर्माण झाला की आमच्याकडे काहीच नाही.
त्यांचाही सत्कार दादांनी करावा.
नमस्कार. आपल्याला माहिती की संवाद पुणे ही संस्था.